श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मात प्रत्येक सणाला स्वतःचे वेगळे महत्त्व असते आणि प्रत्येक सण साजरा करण्यामागे काही ना काही कारण देखील दडलेले असते. होळी हा सण अत्यंत महत्त्वाचा आणि मोठा सण मानला जातो, जो देशाच्या कानाकोपऱ्यात थाटामाटात साजरा केला जातो. नवीन वर्ष सुरू होताच लोक होळीची आतुरतेने वाट बघू लागतात, कारण रंगांचा हा सण प्रेम आणि एकात्मतेचे प्रतीक आहे. या दिवशी लोक रंग लावून एकमेकांप्रती आपुलकी व्यक्त करतात. जर तुम्हीही होळीची वाट पाहत असाल तर जाणून घेऊया यावर्षी होळी कोणत्या दिवशी साजरी केली जाणार आहे. holikadahan होळीच्या एक दिवस आधी होते आणि त्यानंतर होळीचा म्हणजेच रंगपंचमीचा सण साजरा केला जातो. holikadahan हा फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला होतो. पंचांगानुसार यावर्षी फाल्गुन महिन्याची पौर्णिमा 24 मार्च रोजी सकाळी 9:54 सुरू होईल आणि 25 मार्च रोजी दुपारी 12:29 समाप्त होईल. अशा परिस्थितीमध्ये 24 मार्च रोजी holikadahan हा सण साजरा केला जाणार आहे. 24 मार्च रोजी रात्री 11:13 ते 12:27 होलिका दहनाचा शुभ मुहूर्त असेल. होलिका दहनानंतर दुसऱ्या दिवशी होळीचा सण साजरा केला जातो आणि 24 मार्चला holikadahan होईल. त्यामुळे 25 मार्च रोजी होळी साजरी केली जाणार आहे. होळीच्या दिवशी लोक एकमेकांना रंग लावून परस्परांतील मतभेद दूर करतात आणि नाती मजबूत करण्याचा प्रयत्न करतात. होलिका दहनाच्या दिवशी होलिकाची पूजा केली जाते आणि ही पूजा घरातील महिला करतात. या दिवशी स्त्रिया सकाळी उठतात, अंघोळ करतात, स्वच्छ कपडे घालतात आणि नंतर पूजेची तयारी करतात. या दिवशी मंदिराजवळ लाकडापासून होलिका बनवली जाते आणि स्त्रिया तिच्याभोवती प्रदक्षिणा देखील घालतात. त्यानंतर तेथे धान्य, वस्त्रे, फळे अर्पण केले जातात. या दिवशी पूजेत 5 किंवा 7 प्रकारचे धान्य वापरले जाते आणि ते दान करण्याची ही परंपरा आहे. तेथे पूजा केल्यानंतर आपल्या घरी परत या आणि मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला स्वस्तिक बनवा आणि थोडे पाणी शिंपडा. यानंतर घरातील सर्वांना प्रसाद द्या आणि स्वतः तुम्हीही हा ग्रहण करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.